पीओपी वरील मूर्त्यांची बंदी आता हल्ली हल्ली हटवण्यात आली आहे, त्यामुळे बरचसं काम असं बाकी आहे, पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती, Swati And Family Vlogs मध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत ठाणे येथील 80 वर्षापेक्षा जास्त जुना असलेल्या गणपती कारखान्याला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचबरोबर इथे सर्व मूर्त्यांची माहिती जाणून घेणार आहोत. आता सरकारने पीओपी वरून बंदी हटवण्यात आली आहे, त्यामुळे भरपूर असं काम बाकी आहे आणि त्याचबरोबर किती टक्के काम झालं, किती टक्के काम बाकी आहे, त्याचबरोबर आपण मूर्त्यांची काय किंमत जाणून घेणार आहोत. कारखाना कुठे आहे हेही तुम्हाला मी सांगते, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हा पूर्ण परिसर 3 पेट्रोल पंप इकडचा आहे. साई कृपा हाऊसिंग सोसायटीच्या अगदी समोरच आहे हा गणपतीचा कारखाना. चला तर पाहूया आणि जाणून घेऊया सर्व माहिती. बरचसं काम बाकी आहे. ही पीओपी ची मूर्ती आहे. पीओपी वरील मूर्त्यांची बंदी आता हल्ली हल्ली हटवण्यात आली आहे, त्यामुळे बरचसं काम असं बाकी आहे, पाहू शकता तुम्ही. नमस्कार दादा,
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल मध्ये. मला थोडी या कारखान्याबद्दल आणि या सगळ्या वर्कशॉप बद्दल थोडी माहिती सांगा.
हा कारखाना गेले 1970 म्हणजे 70 वर्ष पुढे गेले. कारखाना 80 वर्ष जुना आहे.
हा 80 वर्ष जुना आहे.
आणि आता जे पीओपीचे काम चालू आहे, पीओपीचे काम सरकारने बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे आता त्यांनी परमिशन दिलं 9 तारखेला, या 9 जूनला. पीओपीचे काम चालू आहे. त्या आधी आपलं मातीचं काम चालू होतं, मातीचं काम ते बनवलेलं होतं.
ओके.
मातीच्या जी आहे आता गिऱ्हाईकांवर आहे, गिऱ्हाईक पीओपी दिली आणखी याच्याने.
अच्छा, म्हणजे आता पीओपीच्या मूर्त्यांचं पण काम सुरू करण्यात आलेलं आहे परत.
हो, परत पीओपीचे मुद्दे परमिशन आली ना, परत पीओपीचे मुद्दे चालू झाले.
हा हा हा. अच्छा, म्हणजे पहा, सरकारने जी बंदी घातली होती पीओपीच्या मूर्त्यांवर ती हटवली गेली आहे.
त्याच्या आधी आम्ही पीओपी आणि माती दोन्ही पर्यावरण म्हणून तर दिलं ना आम्हाला पण.
बरोबर बरोबर. म्हणजे पहा, पीओपी मुळे कोणत्याही प्रकारची आपल्या पर्यावरणाला हानी होणार नाही आहे, त्यामुळे सरकारने ही बंदी हटवली गेली आहे.
नाही नाही,
दादा, आता किती टक्के काम पूर्ण झाले आणि अजून किती बाकी आहे?
ते जरा याच्यामुळे सरकारने बंदी घातलेली आहे, त्याच्यामुळे काम खूप रखडलेलं आहे, काम भरपूर बाकी आहे.
अच्छा,
तरी समजा 35-40% काम झालेलं आहे आणि 50% काम बाकी आहे मला.
पहा म्हणजे 50% काम बाकी अजून. आणि पाहू शकता खूप छान अशी मूर्ती आहे, त्याच्यावर पण अजून भरपूर काम बाकी आहे. त्याचबरोबर सर्व मूर्ती पण तुम्ही पाहू शकता. अगदी घरगुती गणपतीपासून ते अगदी सार्वजनिक मंडळात मूर्त्यांचं पण इथे ऑर्डर घेतली जाते. हे पहा पूर्ण अशा प्रकारे जे यांच्याकडून वर्षानुवर्ष घेतात त्या सर्व ऑर्डर अशा प्रकारे तयार करण्यात आलेली आहे. दादा, आपल्याकडे किती इंचाच्या मूर्तीपासून सुरुवात होते?
आमच्याकडे 1 फूट म्हणजे 12 इंच.
अच्छा
हां, 1 फुटापासून 3.5 फुटापर्यंत आमच्याकडे मूर्ती आहे.
अच्छा, 1 फुटापासून ते 3.5 फुटा.
3.5 फुटापर्यंत मूर्ती आहे.
अच्छा, आणि आता सध्या काय रेट आहे मूर्त्यांचा?
रेटच्या आता कलरच्या याच्यावर डिपेंड असते, जसं तुम्ही कलर घेणार तसं ते रेट आहे.
अच्छा, आणि छोट्या मूर्त्यांची काय प्राइसिंग आहे तरी सुद्धा?
कलरवर डिपेंड आहे. तरी समजा आता 3000च्या वर.
अच्छा, 3000च्या वर.
पीओपीची मूर्ती कमी आहे.
ओके.
पीओपीच्या 2200-2300 पर्यंत आहे, 2500 पर्यंत आहे.
अच्छा अच्छा, आणि शाडूच्या मूर्तींचा काय भाव आहे?
1.5 फुटाचे 4500 वर.
अच्छा, पहा म्हणजे शाडूची मूर्तीचा रेट हा वेगळा आहे आणि पीओपी पासून बनवलेल्या मूर्त्यांचा रेट वेगळा आहे. मग आता सध्या तुम्ही नवीन ऑर्डर घेताय की कस्टमर ज्यांनी ऑर्डर पहिला दिले त्यांचंच काम चालू आहे?
हां, नवीन पूर्णपणे
नवीन आता कुठली ऑर्डर घेतली जात नाही आहे. पहा खूप छान आणि बारीक काम आहे मूर्त्यांवर, सुंदर आहे. त्याचबरोबर इतरही मूर्त्या पाहून घेऊया आपण, ज्यांची 50% काम झालेलं आहे आणि अजून 50% काम बाकी आहे. हे पहा घरगुती गणपती पासून ते सर्व असे मोठ्या मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा खूप छान अशी मूर्ती आहे ज्याचं काम आता चालू आहे. ती कशापासून बनलेली मूर्ती आहे काका?
पीओपी
पीओपी. अच्छा, आणि ही किती फुटाची आहे?
3 फुटाची.
3 फुटाची आहे. पहा 3 फुटाची पीओपी पासून बनलेली मूर्ती पाहून घ्या, खूप छान आहे.
म्हणजे सुरुवात झालेली होती आणि सर्व पूर्ण काम बाकी.
अच्छा. अच्छा, पूर्ण काम बाकी आहे अजून. पहा, सरकारने आता हल्ली पीओपी वरून बंदी हटवली आहे आणि त्यात त्यांनी डिक्लेअर केलं की कुठल्याही प्रकारची पर्यावरणाला घातक असा पर्याय नाही आहे तो. त्यामुळे काम रखडलं होतं, ते आता परत सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भरपूर असं काम बाकी आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता खूप अशी छान मूर्ती आहे. शाडूच्या मूर्ती आणि पीओपीच्या मूर्ती यांचे रेट वेगवेगळे आहेत. हे पहा, खूप छान आणि लोभस असं रूप असलेली बाल गणेशाची मूर्ती आहे. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. ही कोशापासून बनवलेली मूर्ती आपण आता पाहतोय.
ही पीओपीची मूर्ती आहे.
अच्छा, पीओपी ची मूर्ती आहे. आणि साधारण किती फुटाची आहे?
ही 18 इंच.
18 इंच. अच्छा, हे पहा, 18 इंचाची मूर्ती आहे आणि आता पुन्हा काम सुरू करण्यात आलंय पीओपीच्या मूर्त्यांचं. तर या मूर्तीचा काय चार्ज आहे?
आणि 5-6 हजारापर्यंत.
5-6 हजारापर्यंत जाईल. आणि अशीच मूर्ती आपण शाडूची घेतली तर?
ही महाग जाते.
अच्छा, त्याच्यापेक्षा थोडी महाग जाणार.
थोडी महाग.
ओके. पहा, म्हणजे शाडूची मूर्ती ही थोडी ह्याच्यापेक्षा महाग जाईल, त्याचा रेट थोडासा बदलेल आणि पीओपी तर सांगितल्याप्रमाणे असणार आहे. त्याचबरोबर पहा, तयार झालेली मूर्ती खूप छान अशी मूर्ती आहे. पहा, आसनावर आसनस्थ झालेली. अजून पण त्याच्यात भरपूर असं काम बाकी आहे. अजून हे काम पूर्ण व्हायला किती वेळ लागेल दादा?
हे आता डिसेंबर म्हणा व्हायटिंग होणार.
अच्छा, मग झालं.
व्हायटिंग झालं की मग ते पेंटिंगला जाणार.
अच्छा, मग झालं की पेंटिंग. तरी एका मूर्तीला तयार व्हायला किती वेळ लागतो?
आणि 20 मिनिटं ते पूर्ण 4 गणपती होतात.
अच्छा, हे पहा, पूर्ण दादा आपल्याला सर्व प्रकारच्या अशा वेगवेगळ्या मूर्त्या दाखवत आहेत. खूप छान असं काम करण्यात आलेलं आहे मूर्त्यांवर. हे पहा, ओके, हे पहा, अशा प्रकारचं काम काही मूर्तींचं झालेलं आहे, काही मूर्त्यांचं काम बाकी आहे. हे पहा, अशा प्रकारे अजून सर्व काम बाकी आहे. नमस्कार दादा,
नमस्कार.
आता इथे कोणत्या मूर्त्यांच्या पेंटिंगचं काम चालू आहे?
या शाडू मातीची मूर्ती.
अच्छा, शाडू मातीच्या मूर्तींचं काम चालू आहे. पाहू शकता, खूप छान आणि रेखीव मूर्ती आहे, त्याचं पेंटिंगचं काम चालू आहे. दादा, तुम्ही किती वर्ष झाली इथे काम करता?
मला इथं 14 15 चालू.
अच्छा, 15 वर्ष चालू आहे तुम्हाला. पहा, गेली 14 वर्ष इथे दादा काम करतायत. आणि आता हे पेंटिंग पूर्ण व्हायला किती वेळ लागेल?
आता ही सहाची धडी आहे का, म्हणजे धडीमध्ये एका पिशवीवर सहा गणपती.
अच्छा.
त्या भाषेत धडी बोलतो आम्ही.
अच्छा,
प्रत्येकाची लँग्वेज कोड वेगळे असतात. सहाची धडी आहे, त्याला 2.5 तास तरी जाते.
2.5 तास वगैरे जातात.
प्रोसिजर आहे, त्याला एक पीस प्रत्येक पाटाला कलर येणार, वरचं बाकीचं छोटं मोठं काम आणि वरती गोल्डनसाठी एक प्रकारचा अगोदर लेकर लावावा लागतो, नाहीतर मग ती गोल्डन चमकत.
अच्छा. अच्छा अच्छा, असं आहे. पहा, म्हणजे दादा खरंच खूप छान अशी माहिती देत आहेत.
प्रोसिजर असल्यामुळे टाइम लागतो.
बरोबर. नमस्कार दादा,
नमस्कार.
आता इथे कोणत्या मूर्त्यांच्या पेंटिंगचं काम चालू आहे?
या शाडू मातीची मूर्ती.
अच्छा, शाडू मातीच्या मूर्तींचं काम चालू आहे. पाहू शकता, खूप छान आणि रेखीव मूर्ती आहे, त्याचं पेंटिंगचं काम चालू आहे. दादा, तुम्ही किती वर्ष झाली इथे काम करता?
मला इथं 14 15 चालू.
अच्छा, 15 वर्ष चालू आहे तुम्हाला. पहा, गेली 14 वर्ष इथे दादा काम करतायत. आणि आता हे पेंटिंग पूर्ण व्हायला किती वेळ लागेल?
आता ही सहाची धडी आहे का, म्हणजे धडीमध्ये एका पिशवीवर सहा गणपती.
अच्छा.
त्या भाषेत धडी बोलतो आम्ही.
अच्छा,
प्रत्येकाची लँग्वेज कोड वेगळे असतात. सहाची धडी आहे, त्याला 2.5 तास तरी जाते.
2.5 तास वगैरे जातात. हे सर्व पाहते ते शाडूंच्या मूर्त्या आहेत. आणि पहा, खूप काम पूर्ण व्हायच्या आधीच इतकी सुंदर मूर्ती दिसते, पूर्ण झाल्यावर अजून छान दिसणार आहे.
ही किती इंचाची मूर्ती आहे दादा?
19 इंच.
19 इंच. पहा, 19 इंचाची मूर्ती आहे, शाडूची मूर्ती. त्यात अगदी मूर्तीचं पण एकदम जवळून पहा, अगदी जिवंतपणा तुम्हाला अगदी रिअलिस्टिक गणपती असल्याचं तुम्हाला फील येणार आहे. आणि काम पण पहा, खूप नाजूक आणि सुंदर असं केलं गेलं आहे. खरंच दादा, तुमच्या हातात एक खरंच छान अशी कला आहे की एवढं सुंदर मूर्तीचं तुम्ही काम करता वर्षानुवर्ष.
ही देणे देवाने दिलेली आहे ना.
खरंच खूप छान. आणि नुसतं पाहूनच एकदम इतकं समाधान वाटतंय की खरंच रिअलिस्टिक अगदी समोर गणपती असल्याचा फील येतोय अगदी.
उलट आम्हाला उलट बरं वाटतंय की हे आम्हाला काम जमतंय करायला.
खरंच त्या एक समाधान एक खूप छान आणि वेगळं असतं की एक देवाची सेवा आपल्या हातून घडत असते आणि ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काही नाही आहे. देवाचं पण आपण करतो एवढं, तर त्याचा पण आपल्याला कधी ना कधी फळ हे चांगलं आपल्याला मिळतच. आणि पहा, खरंच या दादांकडे खरंच खूप छान अशी कला आहे की इतकं सुंदर काम चालू आहे त्यात. त्याचबरोबर पाहू शकता, हे मूर्त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. ह्या कसल्या प्रकारच्या मूर्त्या आहेत दादा?
पाटाला कलर येणार, गोल्डन उंची हे ते, आणि खाली जे आपण गोल्डन लावतो ते गोल्डन चमकण्यासाठी हा लेकर लावावा लागतो, नाहीतर मग तो कलर आता कलर
हा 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 बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, म्हणून तो कलर येत नाही मन म्हणायचं, बरोबर.
चमक चांगली येण्यासाठी वरती बेसिक कोट लावावा लागतो, त्याला लेकर बोलतात.
अच्छा, अच्छा, हे बघा, अशा प्रकारचा कोट लावावा लागतो तेव्हा त्याला शायनिंग आणि फिनिशिंग येते.
शायनिंग येणार नाही.
पहा, ह्याचं काम एवढं बाकी आहे,
आता गोल्डन बाकी येतो, गोल्डन झाल्याच्या नंतर मूर्ती रेडी.
गोल्डन बाकी आहे. अच्छा, गोल्डन कलर झाला की मूर्ती रेडी. हे बाकीच्यांचं एवढं काम बाकी होतं आणि या मूर्तीचं फक्त आता गोल्डन कलरचं काम बाकी आहे. आणि पहा, खरंच खूप छान अशी शाडूची मूर्ती आहे. गोल्डन काम केल्यावर त्याला एक छान असा फिनिशिंगचा लुक येणार आहे. जो पूर्ण झाल्यावर ही मूर्ती तुम्हाला अशी दिसणार आहे. पाहून घ्या, खूप छान आणि रेखीव आहे.
हे शेवट झालं.
अच्छा, हे पूर्ण ही मूर्ती तयार आहे. हे गोल्डन फिनिशिंग केल्यावर अशा प्रकारची तुम्हाला मूर्ती दिसणार आहे. जाऊन पाहून घ्या, खूप छान अशी मूर्ती तुम्ही पाहताय, शाडूची मूर्ती. 80 वर्षापेक्षा जास्त जुना कारखाना आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला पीओपीच्या बरोबर अगदी शाडूच्या मूर्त्या पण मिळणार आहे. पण सध्या नवीन ऑर्डर घेतली जात नाही, जी गुढीपाडव्यापासून पुन्हा बुकिंग चालू करण्यात येईल आणि आता सध्या बुकिंग बंद आहे.
ही कृपया नोंद घ्यावी की गुढीपाडव्यापासून पुन्हा नवीन मूर्त्यांची ऑर्डर घेण्यात येईल आणि आता सध्या आहे तेच ऑर्डरीवर काम करण्यात येत आहे. कारण आता पण अजून पण सरकारने हल्ली हल्ली बंदी हटवल्यामुळे बरचसं काम बाकी आहे, जसं दादांनी सांगितलं असं. आणि पाहून घ्या समोर, हे पहा भरपूर असं याच्यात आता हे कलरिंग झाल्यानंतर त्याला आपण मगाशी दाखवलं त्याप्रमाणे गोल्डन अशी कलरिंग येणार आहे. जे फिनिशिंग झालं तुम्हाला मगाशी दाखवली त्याप्रमाणे तुम्हाला मूर्ती दिसेल. धन्यवाद दादा, एवढी छान माहिती दिली आपल्या चॅनलला आणि आपल्या पूर्ण सबस्क्रायबरांना. नक्कीच नवीन जे येतील ते नक्कीच गुढीपाडव्यापासून तुम्हाला इथे अगदी जे देत नाही तेही इकडे नक्की इकडे ऑर्डर द्यायला येतील. Thank you so much, एवढी छान माहिती दिली दादा. आपलं नाव दादा?
सुभाष गजानन निकुरे.
अच्छा, thank you so much. हे पहा अजूनही बरचसं काम बाकी आहे. पूर्ण छान अशा मूर्ती तयार आहेत. बरोबर, हे पहा म्हणजे सरकारने उशिरा बंदी हटवल्यामुळे बरचसं काम रखडलं गेलं आहे, नाहीतर आतापर्यंत बरचसं काम पूर्ण झालं असतं. आणि त्याचबरोबर नुसतं काम नाही तर तुम्ही पूर्ण मूर्त्यांबरोबर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि रेखीव काम करण्यात आलेलं आहे इकडे. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला जर नवीन तुम्हाला मूर्तींचं द्यायचे असेल ऑर्डर इथे या ठिकाणी, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देईन, तिथे कॉन्टॅक्ट करा. गुढीपाडव्यापासून तो इथे परत नवीन ऑर्डर घेतली जाणार आहे. सध्या कुठल्याही प्रकारची नवीन ऑर्डर घेण्यात येत नाही आहे, ही कृपया सगळ्यांनी नोंद घ्यावी. याचं टायमिंग काय आपल्या?
कारखाना 8 ते 5 वाजेपर्यंत चालू असतो. 12 ते 1 लंच टाइम असतो
अच्छा, 12 ते 1 लंच टाइम असतो.
आणि रविवारची बंद असतो. आता सीझन चालू आहे म्हणून दुपारी 12 वाजेपर्यंत चालू असतो.
अच्छा, रविवार. अच्छा, नाहीतर एवढ्या टाइम मध्ये ओपन असतं.
हो, आता जरा कामाचे जरा लगबग आहे म्हणून 9 वाजेपर्यंत चालू असतो.
अच्छा,
बाकी काय कामानुसार अवलंबून आहे. काम जर आपलं जास्त असलं तर मग थोडा उशीर असतो, पण बुकिंग टाइम 7 वाजेपर्यंत.
हा हा, बुकिंग टाइम 7 वाजेपर्यंत.
म्हणजे काम चालू आहे म्हणून, नाहीतर मग असं रेग्युलर चालू असलं तर 5 वाजेपर्यंत फक्त चालू असतो.
बरोबर. अच्छा, सीझनवर अवलंबून असतं की त्याप्रमाणे त्यांचं टायमिंग फिक्स नसतो, त्याप्रमाणे कमी जास्त टायमिंग असतो.
हा, सीझनवर अवलंबून.
खरंच thank you so much दादा. दादा, आणि एवढ्या वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला माहिती दिली. आणि आता नवीन सीझन नुसार गुढीपाडव्याच्या नंतर सुरू ऑर्डर घेणार ना?
ऑर्डर घेणार.
हा, आणि आता
गुढीपाडव्याला ऑर्डर चालू.
अच्छा, आणि आता सध्याचा टायमिंग काय आपला?
सध्या आता 8 ते 5.
8 ते 5.
हा, आता हे म्हणजे काम वाढलं म्हणून 8 ते 8 चालू आहे.
अच्छा, नाही तर 8 ते 5 टायमिंग असतो. खरंच thank you so much दादा, एवढी छान माहिती दिली. आणि तुमचा नंबर जरा आपल्याला सांगाल का?
9920397198.
हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता सध्या नवीन ऑर्डर घेतली नाही गेली असली तरी गुढीपाडव्यापासून नवीन ऑर्डर घेण्यात येणार आहे, तेव्हा तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबर करू शकता. दोन नंबर दिलाय आणि आपल्या स्क्रीनवर पण हा नंबर असणार आहे, तेव्हा तुम्ही इथे नक्की ऑर्डर देऊ शकता. Thank you काका, thank you so much.